नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
भारतीय संविधानाच्या अमृत वर्षानिमित्ताने यावर्षीही डॉक्टर बाबासाहेब समिती मुख्य संयोजक आयोजित दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच तीस वाजता संविधान सन्मान दौड या दौडचे आयोजन करण्यात आले आहे.
आंबेडकर सांस्कृतिक
सकाळी साडेपाच वाजता ही दौड सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या काश खाशाबा क्रीडा संकुल या ठिकाणी साडेपाच वाजता सुरू होणार आहे. याचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्याचे एज्युकेशन मिनिस्टर आदरणीय चंद्रकांतदादा पाटील आणि कुलगुरू, प्रकुलगुरू, रजिस्ट्रार, आमदार, खासदार, अनेक मान्यवर उद्घाटनाप्रसंगी प्रसंगी उपस्थित राहणार आहे. या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ त्याच दिवशी सकाळी आठ वाजता त्याच ग्राउंडवर केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या शुभहस्ते करण्यात येणार आहे. या प्रसंगी केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ तसेच सामाजिक न्याय विभागाच्या राज्यमंत्री
माधुरीताई मिसाळ,
समाज कल्याण विभागाचे महाराष्ट्राचे आदरणीय डॉक्टर हर्षवर्धन कांबळे, हर्षदीप कांबळे, तसेच या
बोललो ना, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब हे या पारितोषिक वितरण समारंभ करणार आहेत. तर यामध्ये आमच्यासोबत ज्या ज्या संस्था आल्यात त्यामध्ये बार समाज कल्याण बार्टी ही संस्था गेले दोन वर्ष संविधान दौडमध्ये सहभागी असते. ह्याही वर्षी त्या सहभा सहभागी आहे. आदर आदरणीय
साहेबांनी स्वतःहून सांगितले की या स्पर्धेमध्ये आम्ही जॉईंट होत आहोत. तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यापीठ जॉईंट आहे. तसेच या ठिकाणी बी यू भंडारी यावेळेस त्यांनी आम्हाला जॉईंट झालेले आहेत, ते देखील आम्हाला सहप्रायोजक आलेले आहेत. तसेच पुणे जिल्हा इंटरनॅशनल विभाग मॅरेथॉनचे अभय छाजेड यांनी देखील आम्हाला मान्यता दिलेली आहे. आणखीन काही मित्र या दोन तीन दिवसामध्ये प्रायोजक म्हणून जॉईन होणार आहे आणि म्हणून ही स्पर्धा पूर्णतः मोफत आहे. सर्व विद्यार्थ्यांना, सर्व नागरिकांना, जिल्ह्यातील महाराष्ट्रातील नागरिकांना आमचं आव्हान आहे की या स्पर्धेमध्ये सर्वांनी सहग सहभाग व्हावा. आमचा जो स्पर्धेचा क्यू आर कोड आहे तो कोड तुम्ही स्कॅन केला तर तो ताबडतोब ऑनलाईन फॉर्म भरावा आणि जे जे ऑनलाईन फॉर्म भरतील त्यांना प्रत्येकाला टी शर्ट, त्या स्पर्धेमध्ये धावणाऱ्याला प्रत्येकाला मेडिकल सुविधा, प्रत्येक कार्यकर्त्याला, नागरिकाला त्या ठिकाणच्या स्पर्धेच्या ज्या ज्या सुविधा आहेत त्या सगळ्या सुविधा सगळ्या स्पर्धकाला जे जे फॉर्म भरतील त्यांना उपलब्ध राहणार आहे. त्यामुळं दोन वर्ष जे स्पर्धा झाल्या त्याचे जे बक्षीस ज्यांनी मिळवलं ते पुणे जिल्ह्यातील बाहेरचे विद्यार्थी होते, स्पर्धक होते, त्यांनी बक्षीस मिळवलं. त्यामध्ये औरंगाबाद, सातारा या भागातील विद्यार्थी विद्यार्थ्यांनी बक्षीस वितरण समारंभामध्ये पाहिलं आम्ही की ते तिकडचे विद्यार्थी होते आणि ह्याही वर्षी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून हे विद्यार्थी सहभाग नोंदवणार आहे. त्यामुळं या सगळ्या कार्यक्रमामध्ये संविधानाचा अमृत वर्ष असल्यामुळं ही पंच्याहत्तर वर्ष संविधाना झाल्यात त्याला समर्पित ही मॅरेथॉन असणार आहे. त्यामध्ये प्रास्ताविकाचं वाचन करून या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. त्या यासाठी मी पुन्हा पुन्हा सगळ्या पुणे भारतीय नागरिकांना आणि तमाम नागरिकांना आमचा तुम्ही धावक नसला तरी तुम्ही संविधानापोटी त्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. तुम्ही काय अंतर चाला, काय अंतर पळा आणि हे आपल्या शरीरासाठी देखील खूप चांगलं आहे. आणि संविधानाच्या आस्थेपोटी संविधान लोकांपर्यंत पोहोचावं. पंच्याहत्तर वर्ष संविधानाने आम्हाला हे हे सर्व अधिकार दिलेले आहेत, त्यामुळं स या संविधानापोटी आपण यावं अशा पद्धतीने मी आवाहन करतो. आणि याचं निमंत्रण आम्ही जिल्ह्यातील सगळे आमदार तसेच सर्व जिल्ह्यातील सर्व पक्षाचे अध्यक्ष, सर्व पक्षाचे पदाधिकारी, चळवळीतील मान्यवर कार्यकर्त्या सगळ्यांना आम्ही ही दौड ही खूप देखणी होणार आहे, खूप चांगले होणार आहे.
आमंत्रित केलेले आहे.
माझे संविधान माझा अभिमान अशा पद्धतीची घोषणा देऊन आम्ही सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी क्यू आर कोड आमचा स्कॅन करावा, नोंद करावी, सर्वांनी सहभाग नोंदवा ही नम्रतेची विनंती करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा मी परशुराम वाडेकर आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. डॉक्टर विजय खरे विद्यापीठाचे आहेत, डॉक्टर स आदरणीय डॉक्टर वारे सर या समाज कल्याण विभागाचे, या सगळ्यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि स आपल्या सर्व प्रेस मित्रांचे आभार मानतो.
Thank you.